आपलं लक्ष जे आहे महाराष्ट्रातला नांदेड जिल्ह्यामधला लोहा तालुका याकडे आणि लोहा तालुक्यामध्ये अशा काही काही घडलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी महायुतीच्या जागा आलेल्या आहेत. पण सध्या आपलं लक्ष जे आहे महाराष्ट्रातला नांदेड जिल्ह्यामधला लोहा तालुका याकडे आणि लोहा तालुक्यामध्ये अशा काही काही घडलेलं आहे जे आपल्याला माहिती आहे. काय घडलंय काय नाही ते आपण पाहूया. त्याच्या पाठीमागचा इतिहास काय. तर निवडणुकीची या कार्यक्रमात मी प्रणित कुमार रानकाडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि मेन मुद्द्याला आपण हातभार लावूया. सर्वांना माहिती आहे की सध्याला जे निवडून आले ते उमेदवार म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर. यापूर्वी ते दोन वेळेस आमदार, एक वेळेस खासदार असे राहिलेले आहेत आणि पुन्हा उभा टाकले होते. वसंतराव चव्हाण यांचा सामना ते करत असताना हार पत्करावी लागली आणि त्यानंतर त्यांनी असं डिसिजन घेतलं की मी विधानसभाच लढवणार. याचं कारण काय की वसंतराव चव्हाण यांचं निधन झालं आणि त्या जागेसाठी सुद्धा लोकसभा निवडणूक पार पडली आणि यानंतर बऱ्याच ठिकाणी महायुतीच्या जागा आलेल्या आहेत. पण सध्या आपलं लक्ष जे आहे महाराष्ट्रातला नांदेड जिल्ह्यामधला लोहा तालुका याकडे आणि लोहा तालुक्यामध्ये अशा काही काही घडलेलं आहे जे आपल्याला माहिती आहे. काय घडलंय काय नाही ते आपण पाहूया. त्याच्या पाठीमागचा इतिहास काय. तर निवडणुकीची या कार्यक्रमात मी प्रणित कुमार रानकाडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि मेन मुद्द्याला आपण हातभार लावूया. सर्वांना माहिती आहे की सध्याला जे निवडून आले ते उमेदवार म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर. यापूर्वी ते दोन वेळेस आमदार, एक वेळेस खासदार असे राहिलेले आहेत आणि पुन्हा उभा टाकले होते. वसंतराव चव्हाण यांचा सामना ते करत असताना हार पत्करावी लागली आणि त्यानंतर त्यांनी असं डिसिजन घेतलं की मी विधानसभाच लढवणार. याचं कारण काय की वसंतराव चव्हाण यांचं निधन झालं आणि त्या जागेसाठी सुद्धा लोकसभा निवडणूक पार पडली आणि यानंतर लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक असे दोन चालू असताना प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्याबाबत सर्वांमध्ये एक भ्रम निर्माण झाला होता, तो म्हणजे की प्रतापराव पाटील चिखलीकर हे लोकसभा लढवणार की विधानसभा लढवणार. त्यांनी बऱ्याचशा वेळेस असंही सांगितलं की जे काही पार्टी ठरवेल तेच मी करणार. हे चालू असताना त्यांनी असा निर्णय घेतला की विधानसभा लढवण्याचा. त्यानंतर असं झालं, ते बीजेपीमध्ये होते आणि बीजेपीमध्ये असताना खासदार झाले, परंतु या विधानसभेला त्यांनी पक्ष बदलून ही विधानसभा लढवली आहे. त्या पाठीमागचं रिझन काय असावं, तर थोडक्यात असं की लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये बरेचसे उमेदवार हे तिकीट मागत होते. त्यापैकी चंद्रसेन पाटील हे वंचित बहुजन आघाडीचं तिकीट मागत होते. त्यानंतर आशाताई श्यामसुंदर शिंदे यांनी सुद्धा राष्ट्रवादीचं तिकीट मागलं होतं, परंतु त्यांना ते मिळालं नाही. आणि हे असतानाच बीजेपीचं तिकीट लोहा मतदारसंघामध्ये सुटणार नाही, त्याचं रिझन काय असावं, तर मराठा ओबीसी हे प्रकरण मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी जे उपोषण केले, त्या उपोषणाचा असर म्हणून त्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की आम्ही या निवडणुकीमध्ये उतरणार, जागा लढवणार, यासाठी बीजेपीने असा काही निर्णय घेतला. आणि त्यामध्ये असं झालं की बऱ्याच ठिकाणी जे दावेदार आहेत ते त्या हिशोबाने त्या मतदारसंघामध्ये नेमकं काय चालू शकते याचा विचार करून लोहा मतदारसंघामध्ये बीजेपीला जागा न सुटता अजित पवार गट राष्ट्रवादी यांना ही जागा सोडण्यात आली. आणि त्यानंतर एकाच रात्रीमध्ये अख्खा खेळ पलटला गेला आणि प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. त्यानंतर खरी विधानसभेची सुरुवात झाली. या विधानसभेची रणधुमाळीमध्ये बऱ्याच जणांना वाटत होतं की आता प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा निभाव लागणार नाही. एकनाथ पवार ज्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये नगरसेवक असताना देखील त्यांनी आपली लढाई लढवण्याचं ठरवलं, अर्थात इथे निवडणूक लढवण्याचं ठरवलं. त्यानंतर ते चार वर्षापूर्वी आले आणि चार वर्षापासून त्यांनी एक आपली ओळख निर्माण केली, गावखेड्यामध्ये त्यांनी नाव केलं आणि सगळ्यांना वाटत होतं की आता आता एकनाथदादा पवार हेच या लोहा मतदारसंघाचे एक नवा चेहरा म्हणून आमदार होतील असं सगळ्यांचं म्हणणं होतं. आणि ह्या सुरुवात झाली. तेहतीस फॉर्म भरण्यात आले होते. तेहतीस फॉर्म असताना चार तारखेपर्यंत, चार तारखेच्या सकाळी ज्या वेळेस अर्ज उचलायचे होते त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांचं एम एम डी सूत्र हे फसलं आणि जे त्यांनी लोहा मतदारसंघामध्ये चार उमेदवार यांनी फॉर्म भरले होते मराठा समाजातील, त्यांनी तो फॉर्म उचलल्यामुळे आता वाट मोकळी झाली. ती अशी शिवसेना उबाठाचे उमेदवार एकनाथदादा पवार, शेकापचं तिकीट मिळालं आशाताई श्यामसुंदर शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर, बालाजी चुकुलवाड सेवा जनशक्ती पार्टीचे उमेदवार म्हणून प्राध्यापक मनोहर धोंडे, ओबीसीचे कार्यकर्ते म्हणून चंद्रसेन पाटील यांनी फॉर्म भरला. असे ते चौदा दावेदार होते आणि त्या चौदा उमेदवारामध्ये नेमका कोण बाजी मारणार ह्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. यामध्ये ट्विस्ट म्हणजे काय की एकनाथ पवार नावाचे दोन व्यक्ती आणि आशा श्यामसुंदर शिंदे नावाच्या दोन व्यक्ती असं असताना संभ्रम निर्माण व्हावा या पाठीमागचा काही काही खेळी होती का, काही महाभारत होतं का ते सांगता येत नाही, परंतु असे दोन सारख्या नावाच्या व्यक्ती होत्या. त्यानंतर असं झालं, वीस तारखेच्या अगोदर सगळ्यांना वाटत होतं की मशाल सगळीकडे तेवणार, सगळीकडे चालणार आणि वीस तारखेच्या आदल्या दिवशी अर्थात एकोणीस तारखेच्या रात्री असं घडलं आणि वीस तारखेला मतदान झालं. बऱ्याचशा बुथावर बऱ्याचशा बुथावर रात्री दहा वाजेपर्यंत मतदान चालू होतं आणि आज तेवीस तारखेला ते चित्र समोर आलं, त्यावेळेस सगळे अवाक झाले. ते असं की सुरुवातीपासूनच प्रतापराव पाटील चिखलीकर हे आघाडीवर होते आणि शेवटपर्यंत ते आघाडीवरच राहिले. दोन नंबरचे जे काही उमेदवार आहेत ते म्हणजे एकनाथ पवार हे दोन नंबरलाच राहिले, पण तिसऱ्यासाठी चुरशीची लढत लागली. सुरुवातीचे काही फेऱ्या ह्या श्यामसुंदर शिंदे त्या, परंतु त्यांची जागा नंतर चंद्रसेन पाटलांनी घेतली. असं वाटत होतं की विसाव्या फेरीपर्यंत काय होईल काय नाही, सगळ्यांचे ठोके वाढले होते, परंतु हे ठोके मात्र वाढलेले ठोके हे जशास तसेच राहिले, कारण प्रतापराव पाटील चिखलीकर हे आघाडीवरच राहिले आणि हा चुरशीचा सामना आपल्या खिशात घातला. हे चालू असताना ज्यावेळेस सभा चालू होत्या आणि त्या सभेमध्ये बऱ्याच जणांनी प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यावर टीका केल्या. त्यांनी आजपर्यंत या लोहा मतदारसंघासाठी काय केलं, कुठे रस्ते केले, पाण्याच्या सोयी कुठे केल्या, असे बरेच चालू असताना सगळ्यांचा मात्र विश्वास जिंकण्यात प्रतापराव पाटील चिखलीकर हे यशस्वी झाले आणि त्यांचं हे सूत्र, त्यांचा हा जो बालेकिल्ला असलेला लोहा मतदारसंघ हा त्यांना पुन्हा यश देण्यात यशस्वी झाला. आणि इथले त्यांचे जे कार्यकर्ते होते त्यांनी अतिशय मेहनत घेऊन प्रतापराव पाटील चिखलीकर यांना जिंकून दिलं असं म्हणायला हरकत नाही. यामध्ये जे काही उमेदवार होते त्यामध्ये श्यामसुंदर शिंदे यांनी सरकारी दवाखाना निर्माण केला होता. त्यानंतर प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी व्यापाऱ्यांसाठी गाळे निर्माण केले होते. असं बरंच असताना सगळ्यांना वाटत होतं की आता मात्र प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं राजकारण संपलेलं आहे, परंतु हे चुकीचं ठरलं गेलं.